हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. एकोणीसाव्या श्लोकापासून वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या ध्यान योग अध्यायामध्ये अष्टांग योगी मनुष्य आहे तो कशा रीतीने कार्य करतो त्याबद्दल माहिती देत आहेत. एकोणीसावा श्लोक वाचूया. यथा दीपो निवातस्थो न इंगते सा उपमा स्मृता योगिनो यत चित्तस्य युञ्जतो योगमात्मनः. भाषांतर, जेथे वाऱ्याचे संचलन नाही त्या ठिकाणी ज्याप्रमाणे दीप संथपणे तेवत राहतो त्याप्रमाणे संयमित मनाचा योगी आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये सदैव स्थिर असतो. तर शब्द बघूयात. शब्दशः अर्थ बघून सांगते आहे. यथा दीपो निवातस्थो, तर यथा म्हणजे ज्याप्रमाणे, दीप म्हणजे आपण दिवा लावतो तो दीप, आणि निवातस्थ तर ह्या शब्दाचा अर्थ आहे बघा, वात म्हणजे वायू, निवात म्हणजे जिथे वायू नाहीये, स्थ म्हणजे स्थळ, तर निवातस्थ म्हणजे काय, वायुरहित स्थळी, म्हणजे जिथे वाऱ्याचं संचलन नाहीये, म्हणजे वारा वाहत नाहीये, जोरजोरात असा वारा वाहत नाहीये, तर मग तिथे काय आहे, हा जो दीप आहे तो कसा राहतो आहे, पुढे दिलाय नेंगते, तर न इंगते, न म्हणजे होत नाही, इंगते म्हणजे हेलकावे खाणे, तर तो हेलकावे खात नाही, म्हणजे दिव्याची ज्योत आहे ती फडफडत नाही, तर दिवा कसा राहतो, संथपणे तेवत राहतो. सा उपमा स्मृता, सा उपमा स्मृता म्हणजे ही उपमा दिली जाते. तर ही उपमा दिली जाते, पुढे आपल्याला समजणार आहे कोणाला उपमा दिली जात आहे, पुढे काय आहे. तर योगिनो, तर योग योगिनो म्हणजे योग्याच्या, यत चित्तस्य, तर यत म्हणजे संयमित केलेलं आहे. काय या योग्याने संयमित केलंय, चित्तस्य, मन संयमित आहे, म्हणजे ज्या योग्याचे मन संयमित आहे तो काय करतो आहे, युंजतो, निरंतर युक्त आहे, योगम ध्यानामध्ये निरंतर युक्त आहे, आत्मनः अध्यात्मावर त्याचं ध्यान केंद्रित आहे.
तर भाषांतर वाचूया एकदा की जेथे वाऱ्याचे संचलन नाही त्या ठिकाणी ज्याप्रमाणे दीप संथपणे तेवत राहतो त्याप्रमाणे संयमित मनाचा योगी आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये सदैव स्थिर असतो. तर हा जो योगी आहे त्याचं मन जे आहे ते इंद्रिय भोगांच्या विचारांनी विचलित होत नाही. मनात जरी इच्छा आल्या इंद्रिय उपभोगाच्या तरी काय आहे, त्या येणाऱ्या इच्छांनी तो योगी प्रभावित होत नाही. तर गीताभूषण टीका आहे त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की सहा पॉईंट अठरा मध्ये सांगितलेला योगयुक्त योगी कसा असतो याचे वर्णन भगवान श्रीकृष्ण या एकोणीसाव्या श्लोकात करत आहेत. तर अठराव्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं होतं, आपण भाषांतर वाचूया. योग अभ्यासाद्वारे योगी जेव्हा आपली मानसिक कार्ये संयमित करतो आणि सर्व भौतिक आकांक्षांपासून मुक्त होऊन अध्यात्मामध्ये स्थित होतो तेव्हा तो यथायोग्यपणे योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. तर असा हा व्यक्ती काय करतो आहे, जसं भगवंत दहाव्या श्लोकापासून सांगतायत त्यानुसार वागतो आहे, योगाभ्यास करतो आहे, सगळं त्यांनी संयमित केलं आहे. ह्या आधीच आपल्या चर्चा झाल्या आहेत की आहार, निद्रा, विहार हे सगळं युक्त करतो आहे, तो नियमित करतो आहे. आणि त्यांनी काय केलंय, आपली मानसिक कार्य नियमित केली आहेत. म्हणजेच कोणत्याच भौतिक कामना त्याला नाहीयेत. आता कसं आहे, कोणती इच्छा आली तरी तो त्या कामनेने, इच्छांने तो विचलित होत नाहीये आणि तो काय या भौतिक कामनांपासून मुक्त आहे आणि अध्यात्मामध्ये तो स्थित आहे. भगवंतांवर त्याचं ध्यान केंद्रित झालेलं आहे. त्याला म्हटलं जातं योगयुक्त. तर असा व्यक्ती आहे तो कसा असतो, त्याचं चित्त कसं असतं, हे जास्त डिटेलमध्ये एकोणीसाव्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण सांगतायत. पुढे वाचते मी गीताभूषण टीकेमध्ये. निर्वात वाहणाऱ्या वायुरहित ठिकाणी ठेवलेला दिवा जसा निश्चल राहतो, स्थिरपणे तेवत राहतो, तर योग जाणणारे अशा दिव्याची उपमा या योग्याशी करतात. तर हा जो दिवा आहे त्याची तुलना कोणाशी केली जाते, योग्याशी केली जाते. तर तो दीप जो आहे, दिवा आहे, तो कोणा समान आहे, तर तो दीप अशा योग्या समान आहे ज्याची चित्तवृत्ती निरुद्ध झालेली आहे. म्हणजेच काय, निरुद्ध होणं म्हणजे काय, विषयांपासून निवृत्त होणं. तर आपली जी इंद्रिय आहेत त्यांना इंद्रिय विषय असतात. प्रत्येक डोळ्याला जसं रूप हा इंद्रिय विषय आहे, कानाला शब्द, त्वचेला स्पर्श, नाकाला गंध, जिभेला रस, हे सगळं काय आहे आपल्या इंद्रियांना हे इंद्रिय विषय असतात. पण या योग्याच्या बाबतीत काय झालंय, त्याचं मन कोणत्याही या इंद्रिय विषयामध्ये, ही इंद्रिय आहेत ती इंद्रिय विषयांमध्ये जात नाही आहेत. तर त्यापासून काय त्यांनी स्वतःला संयमित केलेलं आहे. पुढे दिलंय बघा, यत चित्तस्य. यत चित्तस्य म्हणजे काय, ज्याचं मन संयमित आहे. आणि तो काय करतो आहे, पुढे सांगितलं आहे की युंजतो योगम आत्मनः, म्हणजे आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये तो सदैव स्थित आहे. त्याचं मन भरकटत नाहीये आणि जसा दीप प्रज्वलित होत प्रकाश देत राहतो तसं या योग्याच्या मनामध्ये आत्मज्ञान प्रकाशित होत असतं. जसं काय दिवा ठेवला आहे एखाद्या खोलीमध्ये, अंधाऱ्या खोलीत, तर त्या दिव्यामुळे काय अख्खा ते जी खोली आहे ती प्रकाशित होते. तसंच या योग्याच्या मनात काय आत्मज्ञान प्रकाशित होत असतं. तो जाणतोय मी आत्मा आहे, परमात्म्यावर तो ध्यान करतो आहे. हे सग या आत्म्याच्या ज्ञानामुळे, परमात्म्याच्या ज्ञानामुळे त्याचं काय होत आहे, त्याच्या मनामध्ये हे आत्मज्ञान प्रकाशित होत आहे. आणि या ज्ञानाच्या प्रकाशाने जे काही अज्ञान आहे, अज्ञानाचा जो अंधकार आहे तो नष्ट होतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की असं जेव्हा होतं तेव्हा हा असा योगी आहे तो आपलं स्वरूप, आपल्या आत्म्याचं स्वरूप आहे ते कधीच विसरत नाही. तर स्वरूप काय आहे, जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास, हे तो कायम लक्षात ठेवतो आणि तो कधीच आपलं स्वरूप, आत्म्याचं स्वरूप विसरत नाही. तात्पर्य वाचूया. आपल्या आराध्य भगवंतांवरील अविचलित निरंतर ध्यानाद्वारे अध्यात्मामध्ये तल्लीन झालेला वास्तविक कृष्ण भावनाभावित भक्त हा वायुरहित स्थळी असलेल्या दिव्याप्रमाणे स्थिर असतो. तर हा कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे, भक्त आहे, तो काय जाणतोय की मला आराधना करायची आहे. कोणाची करायची आहे? भगवान श्रीकृष्णांची करायची आहे. तर आराधना म्हणजे काय आहे? भक्तिमय सेवा करायची आहे. का बरं हे तो जाणतो आहे? वैदिक शास्त्राचं तो श्रवण करतो अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून, आणि तो जाणतो की भगवान श्रीकृष्ण हे माझे आराध्य आहेत, पूजनीय आहेत, वंदनीय आहेत. तर असा हा जो भक्त आहे तो भक्तांच्या मार्गदर्शनात शिकतो की भगवान श्रीकृष्णांची मला निरंतर भक्ती करायची आहे. तर ज्या मनात भौतिक इच्छा येतील, जरी तरंगाप्रमाणे भौतिक इच्छा आल्या तरी या भौतिक इच्छांनी मला विचलित न होता आध्यात्मिक कार्यांमध्ये तल्लीन राहायचं आहे, मग्न राहायचं आहे, हे कृष्ण भावना भावित भक्त जाणतो. आणि म्हणून म्हटलंय की तो कसा आहे, या वायुरहित स्थळी असलेल्या दिव्याप्रमाणे स्थिर असतो. आणि पहिले शब्द जे आहेत ते आपल्या आराध्य भगवंतांवर तो काय करतो आहे, अविचलत निरंतर ध्यान करतो आहे. आराध्य भगवान व्रजेश तनय. तर भगवंत कोण आहेत? आराध्य भगवंत व्रजेश जे नंदबाबा आहेत त्यांचा तनय मुलगा भगवान श्रीकृष्णांवर ह्या कृष्ण भावना भावित भक्ताने काय केलंय, निरंतर ध्यान केलं आहे, लक्ष केंद्रित केलंय, स्मरण चिंतन भगवंतांचं सुरू आहे. तर मग तो काय आहे, कोणत्याही येणाऱ्या मनात येणाऱ्या विचारांनी तो विचलित होत नाही. स्थिरपणे तो जो निवात स्थळी दिवा तेवतो आहे त्याप्रमाणे तो भक्त स्थिर असतो. तर आपला हा एकोणीसावा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे.
इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.